आमच्या गावाचा काय आसरा नाही आम्हाला. आम्हाला जमीन नाही, जमला नाही, काही नाही आम्हाला. हो, काहीच राहायचं ठिकाण आम्हाला. इतकं अवघड परिस्थिती. सरपणी राहते आम्ही, शाळा झोपलंच राहते. काय सांगू तुम्हाला, अवघड. तरी दुःखात आमचं वेगळी, तरी तरी गावात कोणी मनावर धरत नाही, आम्ही देखत नाही. सरपंच पोलीस पाटील मेडीन आले राहते म्हणे इथं शाळाच केली जोडा, शाळाच केली जोडा. हो नाही बोल, हो शाळाच केली म्हणून असं बोला. तर मग तेच म्हणतो लय अवघड आमचं, आम्हाला कसं करू म्हणे तुम्ही माळावर का जागा द्या आणि कुठं तयार आलं पुनर् आमचं पुनर्वसन झालं पाहिजे, आमचं पुनर्वसन झालं पाहिजे आमचं, असं हात जोडून ते.
सकाळपासून बिगर नेरचं गेलं, कपडे नाही अंगाला, काय नाही, लुंगीवर हिंडायला लागले, जाळे वाहून गेले. आमची परिस्थिती तुम्ही पहा ना, आम्हाला कुठं तरी जागा द्या उली तिली.
कुठं गेलेले ते?
पाण्यात गेलेले तर पाहायला जाळे.
अच्छा, म्हणजे कधी गेले ते?
हा, ते सकाळपासून बिगर नेरीचं गेलेले तर अजून पता नाही. बाई माणूस कुठं जाऊ नदीच्या काठाने.
हे तुम्ही बघू शकता की आपण माजलगाव तालुक्यातील सध्या अ, डुब्बा मांजरा या गावामध्ये आपण आलेलो आहोत आणि येथील अ, समस्या तुम्ही हे बघू शकता की कशा प्रकारे सध्या अ, तिथली न जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्या अ, समस्या आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडत आहोत. तुम्ही
लवकरात लवकर नाही पुनर्वसन झाला तर मी ही एवढी टीम घेऊन मी स्वतः जलसमाधी घेण्याच्या तयारीत मी ह्या गावकऱ्यांच्या वतीने जाणार आहे. कारण आम्हाला यांचं या गावचं डुब्बा मांजरातील उपेक्षित लोकांचं, मातंग समाजाचं, धनगर समाजाचं, बौद्ध समाजाचं आणि इथं बरेच मराठा बी आहेत काही, यांचं पुनर्वसन केलं झालं पाहिजे.
आज आपण माजलगाव तालुक्यातील डुब्बा मांजरा या गावामध्ये आपण आलेलो आहोत आणि हे गाव तुम्ही बघू शकता की आपल्या अ, पाठीमागे अ, सिंदफणा नदीचा सिंदफणा नदीचा पात्र आहे आणि तुम्ही हे बघू शकता की हे अ, गेल्या एक दोन दिवसापूर्वी संप ह्या नदीला अ, पूर आला होता आणि ते पुराचं पाणी अक्षरशः गावामध्ये अ, घुसलेला होता. त्या संदर्भात आपण या येथील काही अ, महिला आहेत, गावकरी आहेत, त्याच संदर्भात आपण विचारणा करणार आहोत. त्यांना ह्या पुराच्या पाण्याचा किती त्रास सहन करावा लागत आहे आणि किती दिवसापासून हा त्रास सहन करावा लागत आहे आणि त्याच संदर्भात येथील काही अ, महिला आहेत, आपण तेच विचारणा करणार आहोत. अ, काय सांगताल मावशी, अ, जे अ, पुराचं पाणी तुमच्या गावामध्ये घरामध्ये अ, शिरत आहे, त्या संदर्भात तुम्हाला कोणता कशा कशा प्रकारच्या समस्याचा सामना करावा लागत आहे?
लय सामना करायला लागत नाही, लय भे वाटत.
हम्म.
घरात पाणी घुसलंय, लेकरा बाळा साप घुसायला लागले, कवर तरस काढावा आम्ही.
हम्म.
हा?
दोन मुलं मेले,
आणि कवर कवर काय तरस काढावे आम्हाला, बाहेर काढा फक्त इथून.
अच्छा, तर बाहेर काढा म्हणजे नेमके काय करा?
हो.
काय
इथून आम्हाला द्या ना जागा द्या कुठंतरी, आम्हाला सोय करा ना, सोय करा ना राहण्याची आमच्या. काय वाहून घ्यायचं बघतात का आमचं? पुन्हा मग पुन्हा काय करत आमचं? आता पाणी तर जवळ आलं, ते घरात पाण्याची वेळ आली, नाग दिसली आम्हाला, भेव वाटतंय, लेकर बाळ आहे तर मेला जोखम कोण आहे? दोन लेकर तर मेले ना. आता बाई दवाखान्यामध्ये आहे ऍडमिट.
ते का ऍडमिट आहेत?
नाक चावला म्हणून ऍडमिट आहे ना ती बाई.
हो.
तिचा देव भरोसा व्हायचा.
कधी नाक चावलं त्यांना?
तिला आज तीन दिवस होतील आज.
तीन दिवस झाले.
हा, हे पाणी आलं म्हणून नाग निघायत ना घरा येणार शिरायला, मग काय करायचं हे आम्ही?
बरं, तुम्ही आता अ, गंगापात्र जे गो अ, सिंदफणा नदी आहे ते बाजूलाच आहे, तुम्ही असं बाहेर का राहत नाहीत या ठिकाणी? का
आम्हाला लागत नाही तर कुठं राहावं?
आम्हाला काहीच नाही ना,
आम्हाला पराठा देत नाही तर कोणी काही देत नाही तर ग- गरीब लोकांना जे जे सुधे होते ते गेले त्यांच्या रानात राहिला. आम्ही कुठं राहायचं? आम्हाला शेत नाही, बाडी नाही, काही नाही. हा?
काय गायरान नाही. आता नदीच्या कडेला करायचं आणि खायचंच आहे, मंजुरी करायची आणि खायचं, काय करायचं आम्ही?
ऊस तोडतो आम्ही, आम्ही काय आहेत वयलय लोक लोक वास आम्ही घेतलं कुठं जाऊ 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 मुंबई पुण्याला.
राहा कुठं आम्ही?
तुमची काय शासनाला काय माग पुनर्वसन समजा गाव अ, दुसरीकडे तुमचे अ, बसविण्यात यावं अशी तुमची शासनाची मागणी आहे?
हा, तशी तशीच वास नाही आम्हाला, कुंकडं तरी जागा द्या आम्हाला.
अच्छा.
हो, जागा द्या, नाही तर वाहून जातो ना आम्ही. इथं लेकरं बाळ आमचं कोणी राहणार नाही इथं. काय सांगा तुम्हाला आता?
काय म्हणले?
ह्या माणसानी कसं पळायचं? ह्या माणसानी ह्या माणसानी लेकर घेऊन कुठं पळायचं ह्या माणसानी?
एकूण एकूण किती गाव अ, घरं आहेत, किती माणसाचं समजा अ, गाव आहे, समजा काय सांगता येत?
पस्तीस छत्तीस घर या.
पस्तीस छत्तीस घर.
हा.
मोठ्या.
आ, पुनर्वसन करावं असं आमचं म्हणणं येतं या. आमचे लोक पाण्यात असे वाहून गेल्यावर काय करणार आहोत तुम्ही पुन्हा? पुन्हा काय आमचे माणसं भरून देता का? आमचे माय बाप म्हातारे कोतारे आमचे माणसं काय करणार आहोत तुम्ही माणसाला आमच्या? त्याच्यासाठी आम्हाला कुठंतरी जागा द्या आणि आमच्या जागा देऊन शिनी आमची कुठंतरी सोय करा आमची.
काय म्हणले?
दोन लेकरं गेलेत पाण्यात.
ह्या बाईचे दोन लेकरं गेले पाण्यामध्ये.
हो मामा.
तर हे अद्याप शासनाच्या रेकॉर्डवर नाही आहे. अ, हे तुम्ही बघू शकता की अ, हे किती गंभीर अ, बाब आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की महिला अ, त्यांच्या चेहऱ्याकडे तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे त्यांचे चेहरे अ, दिसत आहेत. त्यांची समस्या आपल्या त्यां- त्यांना मांडायची काय गरज नाही, त्यांच्या चेहऱ्यावरूनच आपल्याला स्पष्ट अ, दिसत आहे की किती प्रकारे त्यांना सहन अ, जे सम ते तर अ, समस्या आहे आणि त्यांना त्रास सहन करावा लागत आहे. आणि विशेष म्हणजे की ह्या नदीकाठचे अ, बरेच काही गावं आहेत, त्यांना पुनर्वसन हे गावं झालेले आहेत आणि हे गावाला अद्यापही पुनर्वसन त- अ, केलं करण्यात आलेलं नाही आहे. आणि जवळपास ह्या ठिकाणी संपूर्ण मागासवर्गीय आणि काही अ, जे मासेमारी जे अ, करणारे जे लोक आहेत अ, ते अ, या ठिकाणी बरेच प्रमाणात हे लोक कुटुंब राहत आहेत. तुम्ही हे बघू शकता की हे आजोबाचं वय अ, किती आहे. हे बा पा ह्या नदीला पूर आल्यानंतर हे आजोबा जाते तर कसे जाते? हां, तुम्ही एक खूप विचार करण्याची बाब आहे. आणि त्याच संदर्भात या ठिकाणी अ, विषय या ठिकाणी स्वतः पाहणी करण्यासाठी अ, लहुजी विद्रोही सेनेचे अ, संस्थापक अध्यक्ष अ, भास्कर नाना शिंदे आलेले आहेत आणि ते सध्या त्यांची पाहणी करत आहेत. संदर्भात आपण त्यांना विचारणा करणार आहोत. अ, नेमकं अ, ह्या गावामध्ये अ, जे पाणी अ, घुसलेलं होतं, पुराचं पाणी आलेला होता आणि अ, त्या लोकांना ते अ, कितीपर्यंत ते सहकार्य करणार, अ, स- प्रशासनापर्यंत प- पर्यंत त्यांची कशी ते अ, जे प्रश्न मांडणार, त्या संदर्भात आपण विचारणा करणार आहोत. काय सांगता?
प्रथम मी जलोजी जय भीम जय शिवराय.
हं.
अ, माजलगाव जायकवाडी प्रकल्प जेव्हा अस्तित्वात आला तेव्हापासून हा डुब्याचा प्रश्न मार्गी लागलेला नाही आणि इथं प्रत्येक वर्षी म्हणजे घरं अर्ध्याच्या वर पाण्यात जातात. या संदर्भात मी आमदार प्रकाशदादा सोळंके यांनाही निवेदन दिलेलं आहे आणि मा अ, गेवराई विधानसभेचे जे पंडित कंपनी आमदार आहेत ते काही ह्या गावाकडे लक्ष देत नाहीत. आम्हाला अपेक्षा होती की एक माजलगाव मतदारसंघाचे आमदार आणि तिथचे स्थानिक प्रशासन, कारण इथं हे आता हे क्षीरसागर मामाचे दोन लेकरं या नदीत बुडून मेलेत, पण तरीही प्रशासनाच्या रेकॉर्डवर नाही. कारण का कारण त्या लाखे नावाची महिला आहे, तर भगिनी आहे, तर तीही आज संजीवनी हॉस्पिटलमध्ये आहे. तिला साप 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 चावलेला आहे तिला. म्हणजे परिस्थिती इतकी नाजूक आहे की इथाचा जो प्रस्थापित वर्ग म्हणजे शेतकरी किंवा मोठा वर्ग, तो तो वर्ग आपोआपल्या शेतामध्ये गेलेला आहे. आणि हे सगळ्या गोष्टी कारण त्यांच्याकडे शेती असल्यामुळे ते गेलेत. पण हे मातंग समाज, भोई समाज आहे, इथं धनगर समाज आहे, इथं बौद्ध समाजाचे काही घरं आहेत. हे हे जे दोन चार जाती आहेत ह्यांच्याकडं आ कसल्याही पद्धतीचे शासनाचं कोणी एखादं घरकुल बी नाही आलेलं आणि कुठं हे या गावाचं पुनर्वसन बी नाही झालं. आम्ही सतत दोन चार वेळेस मी आंदोलन बी केलं ह्या गावकऱ्याला घेऊन, आणखीनही माजलगाव प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष लक्ष दिलेलं नाही. सध्याही दुर्लक्षित आहेत की आम्हा माझी रास्त मागणी आहे लहुजी विद्रोह सेनेच्या वतीने आणि मातंग समाजाच्या वतीने की हे हे जे फुरसण आहे, हे सिंदफणा काट काटातील जे मातंग समाज आहे, ब म्हणजे धनगर समाज आहे, भोई समाज आहे, बौद्ध समाज आहे, ह्यांचं पुनर्वसन एक तालखेड फाट्याच्या आसपास कुठंतरी चांगल्या ठिकाणी करावं, जेणेकरून ह्याची जीवितहानी होणार नाही. हे शासनाने आवर्जून ल लक्ष द्यावं. मी ह्याच कारणास्तव मी आणखीन प्रकाशदादा सोळंके यांना मी उद्या सकाळी भेटणार बी आहेत की कारण हे शासनाचे आमदार जे आहेत हे हुशार असल्यामुळे एखाद्या वेळेस आम्हाला सगळ्या बहुजन बांधवांना अपेक्षा की त्यांच्याकडून हे प्रस्ताव कलेक्टर साहेबाकडे जावा, कारण ह्याच्या आधी दोन चार वेळेस प्र पंचनामे दिले तिथं तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, तरी पण ते पंचनामे ते कलेक्टर ऑफिसपर्यंत पाठवत नाहीत. फक्त इथं जे इथं ठेवतात, कारण ह्याच्यात स्थानिकचं राजकारण आहे. आणि इथं जी कुटुंब आहेत अतिशय गरीब आहेत, त्यांना कुठंच जागा नाही, जे आहे तिथंच मर मरणं असा प्रसंग आहे त्यांचा, म्हणजे मरायची कंडिशन आहे यांची, कारण त्यांना कुठं जागा नाही. या एवढ्या या देशात कायदा हे सु सुव्यवस्था असतानाही या प्रशासन यांच्याकडे लक्ष देत नाही. जर भविष्यामध्ये यांचं लवकरात लवकर नाही पुनर्वसन झाला तर मी ही एवढी टीम घेऊन मी स्वतः जलसमाधी घेण्याच्या तयारीत मी ह्या गावकऱ्यांच्या वतीने जाणार आहे. कारण आम्हाला यांचं या गावचं डुब्बा माजऱ्यातील उपेक्षित लोकांचं, मातंग समाजाचं, धनगर समाजाचं, बौद्ध समाजाचं आणि इथं बरेच मराठा बी आहेत काही, यांचं पुनर्वसन केलं झालं पाहिजे. चांगल्या दृष्टिकोनातून त्यांना घरं शासनाच्या योजना भेटल्या पाहिजे. हे घरं बघता इथपर्यंत जर पाणी येतं आहे, आता पाठीमागं ते भंडारी साहेबाचं घर बघितलं तर किती किती कंडिशन अवघड आहे. या फुरसनातून किती साप आज घरं येत असतील. म्हणून म्हणून की यांचं पुनर्वसन तात्काळ शासनाने करावं. आणि मी इथलच्या आमदाराला एक विनंती करतो प्रकाशदादा सोळंकेला की तात्काळ डुबा माजरा या गावाकडे तुम्ही स्थानिक पातळीवर लक्ष घालून, स्वतः लक्ष घालून यांचं पुनर्वसन करावं, एवढी माझी कळकळीची विनंती आहे. कारण भविष्यामध्ये जर काय अनुसूचित प्रकार जर झाला तर इथलच्या तलाठी, ग्रामसेवक, सरपंच आणि इथलचे स्थानिकचे तहसीलदार यांच्यावर मी गुन्हे दाखल केल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो मी.